नमस्कार मित्रांनो, महाकुंभमेळ्याला जाता आले नाही तरी टेन्शन घेऊ नका, घरी करा हे उपाय, सगळे पाप धुवून जाईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेक वर्ष ज्याची वाट पाहावी लागते असा महाकुंभमेळा लवकरच पार पडणार आहे. कुंभमेळ्यात हजेरी लावून पवित्र नदी स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होते अशी मान्यता आहे. त्यामुळे लोक इथे सर्व कामे सोडून हजेरी लावतात. कधीही न दिसणारे नागा साधूही या मेळ्यात येतात. त्यांच्याशिवाय हा कुंभमेळा अपूर्णच आहे. नागा साधूंच्या दर्शनालाही भाविक गर्दी करतात. हे दृश्य आजपासून सुमारे वीस दिवसांनी म्हणजे तेरा जानेवारीपासून पाहायला मिळेल. या अनोख्या धार्मिक उत्सवादरम्यान देश-विदेशातून लोक संगमावर स्नान करण्यासाठी येतात. जर तुम्ही महाकुंभाला उपस्थित राहू शकत नसाल तर तुम्हाला पुण्य कसे मिळणार, असा प्रश्न तुम्हाला भेडसावत असेल तर त्यावर शास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. महाकुंभमेळा दोन हजार पंचवीस कधी आहे? तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष पौर्णिमा स्नानाने महाकुंभ सुरू होतो. त्याचवेळी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी अंतिम स्नान करून कुंभ उत्सवाची समाप्ती होईल. अशा प्रकारे हा का महाकुंभ मेळा पंचेचाळीस दिवस चालतो. त्याची भव्यता पाहण्यासारखी असते. तुम्हाला महाकुंभ मेळ्याला हजेरी लावायला मिळाली नाही तर करा हे उपाय. पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. ज्योतिषांच्या मते जर तुम्ही महाकुंभ मेळ्याचा भाग बनू शकत नसाल तर तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तुम्ही यमुना, गोदावरी सारख्या नद्यांमध्ये स्नान केल्याने मनाला शांती मिळते. हेही शक्य नसेल तर महाकुंभ स्नानाच्या दिवशी घराजवळील स्वच्छ नदी तलावामध्येही स्नान करू शकता. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळा. काहीही कारणास्तव कुंभमेळ्यात जाणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळा. जर गंगाजल नसेल तर यमुना किंवा गोदावरी नदीचे पाणीही आंघोळीच्या पाण्यात मिसळता येते. यानेही पापमुक्ती होते. या मंत्राचा जप करा. जर तुम्ही महाकुंभमेळ्याला जात नसाल तर घरी स्नान करताना गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मी सन्निधी कुरु या मंत्राचा जप करावा. असे केल्याने तुम्हाला महाकुंभासारखे परिणाम मिळू शकतात. या उपायांचे पालन केल्यास घरात बसून शुभ फळ मिळू शकते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.